क्लू इंटेलिजंट डिटेक्टिव्ह डिपार्टमेंटच्या वतीने तिसरा वर्धापन दिवस झाडे लावा झाडे जगवा या कार्यक्रमानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये साजरा करण्यात आला. विभागाच्या वतीने तिसरा वर्धापन दिवस झाडे लावून संपन्न करण्यात आला. यावेळी पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यातील ब्लूच्या सर्व ऑफिसरने आपापल्या परिसरामध्ये झाडे लावून न्यू इंटेज अँड डिटेक्टिव्ह डिपार्टमेंट तिसरा वर्धापन दिवस साजरा करण्यात. यावेळी सर्वप्रथम महावीर जोशी वडूज यांनी वृक्षारोपण करून जगाला संदेश दिला. यानंतर या कार्यक्रमामध्ये महिलांनी सहभाग घेतला. या दिवशी प्रत्येकाने एक झाड लावून जगाला संदेश दिला. पर्यावरण समतोल राखा, जगा व जगू द्या, झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाओ असे कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महावीर जोशी, प्रकाश खेडकर, धनंजय शेटे, प्रकाश देवर्षी, भालचंद्र देशमाने, दरेश भोजगी, ओंकार दाभाडे, राजू पांडे, वर्षा शेटे, लक्ष्मी भोजगी, अमोल दोशी, आशिष दोशी, संजय शहा, रेखा कचरे, सचिन माने, परवीन नदाफ, मीनाक्षी माने, विशाल कदम, पद्मा कदम, पंडित शिंदे, सुभाष माने, सविता माने, गणेश पाटील, विजयकुमार डुमने, रवींद्र वानकर, सचिन पोळ, विद्याधर पोळ, पुरुषोत्तम पोळ, आशिष सोनवणे, विजय कोळेकर, राजकुमार डोंबे, महादेव काटकर, आकाश कापरे इत्यादींनी महाराष्ट्र व कर्नाटक राज्य झोनल डायरेक्टर संजय कुमार कोटेंच्या महिला संरक्षण समितीच्या प्रमुख श्री देवी पाटील, सांगली जिल्हा महिला अध्यक्ष जाहिदा जमादार इत्यादींनी परिश्रम घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला. ही एक सामाजिक बांधिलकी म्हणून ब्लू इंटरेज डिटेक्टिव्ह डिपार्टमेंट हे कार्य संपन्न झाले.